विद्यार्थी मित्रांनो, आपण आज न जन्मलेली बालके आणि मृत्यूपत्रित दान अर्थात Bequest to unborn child या विषयावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की न जन्मलेल्या बालकांना मृत्यूपत्राद्वारे मिळकत मिळते का आणि अशा मिळकतीसाठी कोणती बंधनं आहेत यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि तो प्रश्न असेल, what is bequest in favour of an unborn child? What are the restriction on such a bequest? याचा अर्थ न जन्मलेल्या बालकांना मृत्यूपत्राद्वारे त्यांच्या पालक असतील किंवा जी कुठली त्यांच्या जन्मदात्यांकडून त्यांना जी मिळकत मिळणार आहे कशा पद्धतीची दिली गेली पाहिजे याचे काही प्रमुख मुद्दे आणि प्रस्तावना या माध्यमातून यावर आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. मग प्रमुख मुद्दे प्रस्तावना असेल किंवा न जन्मलेल्या बालकांना मृत्यूपत्राद्वारे मिळणारी मालमत्ता असेल या संदर्भात आपण प्रस्तावनेमध्ये पाहूया की कोणतीही व्यक्ती जेव्हा मृत्यूपत्र तयार करते तेव्हा त्याची मालमत्ता काही व्यक्तींना देत असते. मग ती व्यक्ती म्हणजे कोण? व्यक्ती हा शब्द काय सांगतो? तर व्यक्ती हा शब्द आपण जेव्हा वापरतो तेव्हा हयात असलेल्या व्यक्तींशी संबंधित असतो, कारण ती व्यक्ती जिवंत अपेक्षित असते. जी व्यक्ती या जगात नाही त्या व्यक्तीला मृत्यूपत्राद्वारे मालमत्ता कशी दिली जाऊ शकते हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये असू शकतो. जर मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीच्या कुटुंबात एखादी स्त्री जर गरोदर असेल तर जन्माला येऊ घातलेल्या त्या बालकाच्या भवितव्याचा विचार करून मालमत्ता अशा बालकाला दिली जाते. याबाबत या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. महत्वाचा मुद्दा काय की न जन्मलेल्या बालकाला मृत्यू पत्राद्वारे मिळणारी मालमत्ता request to in favour of unborn child ही कशा पद्धतीने दिली गेली पाहिजे, दिली जाते, देण्याची पद्धत आहे. पारंपरिक आपला जो हिंदू कायदा याद्वारे न जन्मलेल्या बालकाला प्रदान केलेल्या मिळकतीस मान्यता दिली नाही, कारण जी व्यक्ती या दुनियेत अजून आलेलीच नाही, हयात नाही, त्या व्यक्तीला मृत्यूपत्राद्वारे मिळकत मालमत्ता देता येणार नाही. म्हणजे मृत्यूपत्राद्वारे ज्या व्यक्तीला मालमत्ता देण्याचे ठरले आहे ती व्यक्ती या दुनियेत जन्माला आलेली असली पाहिजे किंवा हयात असली पाहिजे, किंवा ती व्यक्ती तुमच्या माझ्या समोर ती दिसली गेली पाहिजे. मृत्यूपत्र करणारे जी पद्धत आहे, उपरोक्त असह्यता काढून टाकण्याकरता खाली जे अधिनियम मंजूर करण्यात आलेले आहे ते आपण एक तीन मुद्दे या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. त्याच्यातला पहिला मुद्दा आहे The Hindu Transfers and Bequest Act 1914, दुसरा The Hindu Disposition of Practice Act 1916 आणि तिसरा The Hindu Transfer and Bequest State Chennai Act 1921. तर या वरील अधिनियमाचा पारंपरिक हिंदू कायद्यामधील तरतुदीमध्ये बदल केला गेला. अशी तरतूद करण्यात आली की ज्या दिवशी मालमत्ता दिली गेली किंवा मृत्यूपत्र तयार करणाऱ्याचाच मृत्यू झाला आणि ज्या व्यक्तीला मालमत्ता दिली ती व्यक्ती जन्माला आली नव्हती, तरीही अशी प्रदान केलेली मालमत्ता ही वैध राहील. शाश्वतीचा नियम 8 मालमत्ता हस्तांतरण कायदा 182 कलम 14 आणि भारतीय वारसा अधिनियम 1925 कलम 114 आणि न जन्मलेल्या बालकांच्या हितासाठी हस्तांतराचा नियम मालमत्ता हस्तांतरण कायदा 1882 कलम 13 आणि भारतीय वारसा अधिनियम 1925 कलम 113 आणि मालमत्ता हस्तांतरण कायदा 1882 अध्याय 2 हे अंमलात राहतील, जे हिंदूसाठी बक्षीस आणि मृत्यूपत्राप्रमाणे प्रदान केलेल्या मालमत्तेसाठी असते. या तरतुदी काय आहेत ते आपण खालीलप्रमाणे थोडं स्पष्टीकरणात्मक पाहूया. त्याचे काही 3, 4, 5 मुद्दे आहेत. त्याच्यातला पहिला मुद्दा असा आहे, कोणत्याही हयात व्यक्तीने मालमत्तेची विल्हेवाट लावण्यापूर्वी मालमत्ता न जन्मलेल्या बालकाला मृत्यूपत्राद्वारे दान करण्यात आली पाहिजे, जेणेकरून अशा बालकाला मिळालेली मालमत्ता ही त्याची मालकी राहील. दुसरा महत्वाचा मुद्दा, न जन्मलेल्या बालकाला प्रदान केलेली मालमत्ता ही कोणत्याही प्रकारे शाश्वततेचा नियम उल्लंघन करणारी नसावी. अर्थात मालमत्ता हस्तांतरण कायदा 1882 कलम 14 आणि भारतीय वारसा अधिनियम कलम 25, अधिनियम 1925 कलम 114.
तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, दिलेली मालमत्ता ही विशिष्ट वर्गातील व्यक्तींना दिलेली असेल आणि प्रदान केलेली असेल. मालमत्ता काही व्यक्तीच्या बाबतीत अवैध असेल तर मृत्यूपत्र अशा व्यक्तीच्या संबंधित रद्दबातल ठरेल. सर्व व्यक्तींच्या बाबतीत मृत्यूपत्र वैध मानले जाणार नाही. चौथा महत्वाचा मुद्दा जो आहे, जर न जन्मलेल्या बालकांना प्रदान केलेली मालमत्ता ही मालमत्ता हस्तांतरण कायद्याच्या कलम 13 किंवा कलम 14 च्या तरतुदीचे जर उल्लंघन करणारी असेल तर अशा प्रदान केलेल्या मालमत्ता अवैध मानल्या जातील आणि प्रदान केलेल्या मालमत्तेवर जर कोणताही परिणाम दिला गेला तर अशी कृती देखील ही अवैध ठरवली जाईल. या विषयाचं विद्यार्थी मित्रांनो एक न्यायालयीन प्रकरण आहे, जी केस आपण समजून घेतली पाहिजे. ती केस टागोर विरुद्ध टागोर आहे. 1872, 9 बेंगाल LR 377. या प्रकरणामध्ये मृत्यूपत्र करणाऱ्याने मृत्यूपत्र करून अ याला त्याची मालमत्ता पूर्ण जीवनभर प्रदान केली आणि अच्या पाश्चात अच्या वडीलधारी मुलाने दिली. उपरोक्त मालमत्तेची निश्चिती करण्यात अपयश आल्याने ब याला मालमत्ता जीवनभर मिळाली. ब चे पश्चात ब च्या वडीलधारी मुलाला मालमत्ता मिळाली. पुन्हा एकदा मालमत्तेबाबत निश्चितता नसल्याने ब आणि ब चे वारस मालमत्ता क या वारसाकडे हस्तांतरित झाली. म्हणजेच मृत्यूपत्राद्वारे ज्येष्ठ मुलाला सर्व मालमत्ता चा जो वारसा देण्याची जी पद्धत आहे ती अवलंबली गेली. यामध्ये मालमत्ता ही पुरुषांच्या क्रमवारीमध्ये दिल्याचे सिद्ध होते. यामध्ये सर्व स्त्रिया आणि वंशज यांना वगळण्यात आले. मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीचा किंवा त्या व्यक्तीच्या मुलाला, अर्थात यस म्हणूया, पूर्णपणे मृत्यूपत्रातून वगळण्यात आले. त्यानं समजा ख्रिश्चन धर्म स्वीकारला, कारण तो पूर्वी हिंदू होता आणि त्याने जर ख्रिश्चन धर्म स्वीकारला, जेव्हा मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीचा मृत्यू झाला तेव्हा अ या जो काही मुलगा नव्हता, ब हा दुसऱ्या क्रमवारीतील मालमत्तेचा प्रमुख होता, त्याला मृत्यूपत्र करणाऱ्याच्या हयातीत ड हा मुलगा झाला. क हा मृत्यूपत्र करतेवेळी मृत्यू पावला, त्याला फ हा नातू होता जो मृत्यूपत्र करणाऱ्याच्या हयातीत जन्मलेला होता. याचा अर्थ असा आहे की एस या मुलाला मृत्यूपत्रामध्ये कोणतीही मालमत्ता न मिळाल्याने न्यायालयात दावा दाखल केला गेला आणि मृत्यूपत्र रद्द करण्याची मागणी केली गेली. न्यायालयाने निर्णय देताना असा निर्णय दिला, मृत्यूपत्राद्वारे अ याला प्रदान केलेली मालमत्ता ही वैध आहे, परंतु त्यानंतर प्रदान केलेली सर्व मालमत्ता अवैध आहे. म्हणजे पहिली जी दिली ती बरोबर आहे अ ला, परंतु नंतर जी ज्यांना ती मिळाली ती अवैध ठरवली, बाद ठरवली. त्यामुळे अ याच्या मृत्यूनंतर एस याला सर्व मालमत्ता मिळाली पाहिजे, कारण मृत व्यक्तीचा तो एकमेव वारस आहे. पुरुषांच्या क्रमवारीमध्ये ब चे वारस, क चे वारस हे हिंदू कायद्यानुसार असंगत आहेत आणि त्यामुळे ती अवैध ठरतील, कारण त्यांनी धर्म बदलला होता. या आणि अशा वेगळ्या वेगळ्या प्रश्नावर मित्रांनो आपण चर्चा करत जाऊया. या प्रकरणामध्ये तुम्हाला न जन्माला आलेल्या मुलांना कसं मृत्यूपत्रामध्ये त्या ठिकाणी मिळकतीचा वारस म्हणून त्या ठिकाणी किंवा तुम्हाला ती कशा पद्धतीने मालमत्ता मिळते या संदर्भात मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर वेगळ्या वेगळ्या विषयातील आपल्या सगळ्या गोष्टीबद्दल मी Family Law 2 या पार्ट मधला हा विषय या ठिकाणी आपल्या समोर मांडला. असेच व्हिडिओ वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आपल्या समोर येत राहतील, आपण ती पाहावेत, चॅनल सबस्क्राईब करावं आणि इतरांना सुद्धा अभ्यासासाठी पाठवावं. धन्यवाद.